नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात नवरात्री विशेष उपवासाची भाकरी आणि त्यासोबत महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये खाल्ली जाणारी भाजी, ती म्हणजे भेंडी आणि लाल भोपळ्याची भाजी. ही भाकरी बघा काय मस्त अशी टमटमीत गुबगुबीत फुललेली आहे, मऊ लुसलुशीत आहे. अगदी एक भाकरी जरी खाल्ली ना तरी देखील पोट गच्च भरेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण भाकरीकरिता उपवासाचे पीठ बनवून घेणार आहोत. त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो वरई म्हणजेच भगर घेतली आहे. नवरात्रीच्या उपवासाकरिता भगर चालते आणि हा उपवास पूर्ण 9 दिवसांचा बरेच जण धरतात, तर पूर्ण दिवस आपण साबुदाणा नाही खाऊ शकत, म्हणून या भाकरी अगदी बऱ्या पडतात. तर अर्धा किलो भगरीकरिता पाव कप किंवा वजनी प्रमाणात 25 ग्रॅम साबुदाणा घेतला. साबुदाणा याकरिता कारण भगरीला छान असा चिकटपणा नसतो, तर साबुदाण्यामुळे तो येईल आणि यामुळे भाकरी थापणं अगदी सहज सोपं पडेल. आता हे घेतलेलं दोनही साहित्य जर तुमच्याकडे कडकडीत ऊन पडत असेल तर स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता आणि जर ऊन पडत नसेल तर एखाद्या सुती कपड्याने पुसून घ्या आणि नंतर चक्कीमधून दळून आणा. माझ्याकडे ऊन पडत नाहीये, सध्याला खूपच पाऊस आहे, त्यामुळे मी हे सुती कपड्यानेच पुसून घेतलं होतं. आता ते चक्कीतून दळून आणते. तुमच्याकडे जर गिरणीवाले दळून देत नसेल तर घेतलेलं दोनही साहित्य अगदी हलकंसं भाजून घ्यायचं, म्हणजेच गरम करायचं, थंड झालं की मिक्सरला दळून घ्यायचं आणि एखाद्या एकदम बारीक ओढणीने किंवा मग मैदा चाळण्याच्या चाळणीने चाळून घ्या. तर बघा अगदी व्यवस्थित असं छान असं बारीक हे पीठ मी दळून घेतलंय. लगेच आता याची भाकरी कशी बनवायची ते बघूयात. आजची ही भाकरी मी जरासुद्धा खिशी न बनवता करतीये, तर त्याकरिता 1 कप पीठ घेतलंय. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पीठ कमी अधिक करू शकता. आता या घेतलेल्या पिठाला मळण्याकरिता आपल्याला कोमटच पाणी वापरायचंय. महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, कारण आपण या ठिकाणी खिशी घेत नाहीये, तर पिठाला व्यवस्थित असा चिकटपणा यावा, भाकरी थापताना फाटू नये आणि त्यासोबत जास्त वेळाकरिता मऊ लुसलुशीत राहण्याकरिता ही टिप्स महत्त्वाची आहे. तर बघा रेग्युलर आपण ज्या पद्धतीने भाकरी बनवतो ना अगदी सेम पद्धतीने ही देखील भाकरी बनवून घ्यायची आहे. तर थोडं थोडं करत मी पाणी टाकून हे पीठ छान असं जेवढं शक्य आहे तेवढं मऊसूत मळून घेते. जेवढं आपण पीठ मऊसूत मळू ना तेवढीच भाकरी छान होईल आणि सकाळी थापलेली भाकरी देखील संध्याकाळपर्यंत मऊसूत राहील. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. बघा यामध्ये अगदी मऊसूतपणा आलेला आहे, जरासुद्धा पिठाला क्रॅक्स जात नाहीये, एवढं हे मऊसूत आहे. आता लगेच याचा पसरट आकाराचा उंडा बनवून घ्यायचा आणि भाकरी थापायला घ्यायची. जर तुम्ही नवशिके असाल आणि भाकरी थापायला जमत नसेल तर तुम्ही या ठिकाणी पोळपाटाचाही वापर करू शकता. पोळपाटावर सहजतेने भाकरी थापता येते आणि त्यासोबत उचलायला देखील सोपं पडतं. आता मी ही भाकरी थापण्याकरिता थोड्याशा कोरड्या पिठाचा म्हणजेच उपवासाकरिता जे भगरीचं पीठ दळून आणलं होतं त्या पिठाचा वापर करतीये.
यावर उंडा ठेवून हा उंडा व्यवस्थित असा दोन्ही हाताने गोल गोल फिरवत चालते. बघा या पद्धतीने मस्त अशी मऊ लुसलुशीत, जराही याला तडे न जाता ही भाकरी सहजतेने थापली जाते जर तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर. बघा किती मस्त अशी मोठ्या आकाराची आपली भाकरी या ठिकाणी थापून झाली आहे. न जास्त जाड ठेवायची न जास्त पातळ थापायची. जाड ठेवली तर ती कच्ची राहील आणि पातळ थापली तर ती वातड होईल. ही काळजी मात्र नक्की घ्यायची. इतपत जाडीची ही थापून घ्यायची आहे. लगेच आता भाजून घेऊयात. तर जी खालची साईड होती ना ती तव्यावर वर येईल या पद्धतीने भाकरी अलगद दोन्ही हातांवर उचलायची आणि तव्यावर हळूवार घालायची. यावेळेला मात्र तवा हा मध्यम गरमच असावा आणि भाकरी टाकताना देखील हळूवार टाका, जेणेकरून यामध्ये हवा धरली जाणार नाही आणि एकसारखी भाकरी आपली साईडने भाजली जाईल. आता वरची साईड व्यवस्थित अशी कोरडी झाल्यासारखी वाटली की मगच याला पाणी लावून घ्यायचं. मस्तच आता पाणी लावून झालं की लगेचच ही भाकरी पलटवून घालूयात. जास्त वेळ वाट बघायची नाही, नाहीतर मग भाकरीला तडे जाऊ शकता. बघा काय मस्त खालच्या साईडने ही भाकरी भाजली गेली होती. आता पाणी लावलेल्या साईडने देखील व्यवस्थित अशी भाजून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम तुम्ही फुल ते मध्यम ठेवू शकता. बघा खालच्या साईडने देखील भाकरी व्यवस्थित भाजली गेली की लगेचच या पद्धतीने गॅसवर तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा तव्यावरच देखील भाजली तरी देखील चालणार आहे. काय मस्त अशी टमटमीत आणि गुबगुबीत फुललेली आपली या ठिकाणी उपवासाची भाकरी तयार होते. तयार झालेल्या भाकरीतील वाफ जाऊपर्यंत ही टोपल्यामध्ये ठेवायची आणि नंतर चपातीच्या डब्यामध्ये जर ठेवली तर अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत राहते 2 दिवसही. तयार झालेली भाकरी तुम्ही भाजीसोबत किंवा बटाट्याच्या चटणीसोबत, ठेच्यासोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. जबरदस्त लागते. आता ही भाकरीच बघा ना, मी तुम्हाला मोडूनही दाखवते. बघा किती मस्त अशी खुसखुशीत आहे, मऊ लुसलुशीत आहे, जरासुद्धा वातड झालेली नाहीये. त्यामुळे तुम्ही देखील 9 दिवसांचा नवरात्रीचा उपवास धरत असाल तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.